Hello, what's up guys, welcome to another video of MarathiGaming World. आणि हा काही gameplay video नाही, हा माझ्या चॅनलवर एक नवीन सुरुवात करतोय. मी डिफरंट डिफरंट गेम खेळायची, मी खूप वेळेस ट्राय केले आपल्या चॅनल ग्रो करायसाठी आणि मला एक कळालंय की नो कॉमेंट्री व्हिडिओ आपल्या चॅनलवर कुठं चालणं शक्य नाही आहे. तर मी आता फुल कॉमेंट्री व्हिडिओ टाकणार आहे आणि फुल ऑन नवीन नवीन गेम खेळणार आहे, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे आणि तुम्हाला फुल ऑन एंटरटेनमेंट करणार आहे मी तुमचा भाऊ जेरी. ओके, सो मी खूप व्हिडिओज पाहिले एल्ग्रोचे, डिकोडिंग वायटीचे, की जे GamingChannel ग्रो करायसाठी आपल्याला टिप्स अँड ट्रिक्स, त्याच्यामध्ये मी पाहिलं की voice over is very important, okay, and story telling. So please तुम्हाला जर माझी स्टोरी आवडली किंवा माझी कॉमेंट्री आवडली किंवा काही जरी आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट ठेवा भावांनो. पण आज आहे 800वरती, काही दिवसांनी आपण हळूहळू 1000, 10,000 कंटिन्यू चालत राहणार आहे. सेम जसं की टेक्नो गेमर्सचे व्हिडिओज बघितले मी आणि काय बात आहे यार त्या पोरामध्ये, म्हणजे भाई तू खतम आहे भाई, त्या लेवलची स्टोरी टेलिंग करतो ना, एंगेजमेंट करून ठेव. आपल्याला बी तसंच काहीतरी करायचं आहे. स्टार्टिंगला एंगेजमेंट वाढवायची आहे आणि हळूहळू आपल्याला अजून ऑडियन्स जमा करायची आहे. तर मी जर एखादा नवीन गेम टाकतोय तर प्लीज असं नका समजू की हा गेम बोर आहे किंवा बघायची इच्छा नाही आहे, कारण खूप बघितलं आणि मी खूप अनालाइज केलंय की आपल्या चॅनलवर सगळ्यात जास्त चालणारे व्हिडिओज फक्त आणि फक्त पबजी आणि पबजीचे व्हिडिओ चालते, जे की कस्टम रूमचे असतात. बस दुसरे व्हिडिओज टाकले पोर no like, no comment, no views, nothing. नाही आवडलं तर सांगा यार, नाही आवडलं म्हणून व्हिडिओ, दुसरं काहीतरी करू आपण. ओके, प्लीज सपोर्ट करा आणि चॅनल ग्रो करायसाठी हेल्प करा, तुमच्यामुळेच तर मी आहे, राईट. तर ह्या व्हिडिओमध्ये वेलोरंटचे काही क्लिप्स टाकले, तेवढे बघून घ्या. आवडले तर लाईक करा, नाही आवडले तर सोडून द्या. एवढा एवढा ताण घ्यायचा आहे.
मैं भी संभलता हूँ।
Cutting their vision.
Spike down. 30 seconds left.
There.
Okay, तर क्लिप्स बघून झाल्या असतील, मला माहिती आहे जणांना आवडलं. अशीच मी सिरीज चालू केली आहे ज्याच्यामध्ये मी एव्हरी टाईप्सचे गेम खेळणार आहे. तुम्हाला पण जे आवडले ते पण मी गेम खेळणार आहे. तर मी एल्स्पार्टचा व्हिडिओ टाकला होता, मोटो जीपीचा व्हिडिओ टाकला होता आणि तुम्ही बघू शकता एवढे मोठे सारे व्हिडिओज आहेत.
Spike planted.
त्यातले पबजीचे व्हिडिओ मार्केटला आता पबजी PCचे पण टाकले होते आणि मी आता रिसेंटली वेलोरंट चालू केला आहे. वेलोरंट खेळायला मजा येत, पण तुम्हाला जे आवडलं तेच आपण करणार, राईट. नेक्स्ट व्हिडिओ पण येईल, कॉमेंट व्हिडिओ, बस सपोर्ट ठेवा, बाकी तुमचं प्रेम दाखवा. Love you guys, tata, bye bye.
Last player standing.